राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे यां सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी महत्त्वाचा विषय मराठा आरक्षणाच्या प- प्रश्नावरती आपणा सर्वांशी हितगुज करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. मनोजजी जरांगे साहेबांनी आंदोलनाची सुरुवात या ठिकाणी मुंबईवरून केलेली आहे. गेली काही दिवसापासून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती खलबत्त होत आहेत. तमाम मराठा समाज जरांगे साहेबांच्या बरोबरीनं त्या ठिकाणी ठामपणाने उभा आहे. महाराष्ट्र राज्यातून लाखो मराठा समाजाची मावळे त्या ठिकाणी मुंबईला दाखल झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती मराठा आरक्षणाचा प्रश्न आत्ताच उपस्थित झाला आहे का? नाही. गेली कित्येक वर्षापासून मराठा आरक्षणाचं घोंगडं भिजत पडलेलं आहे. या ठिकाणी मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, मराठा आरक्षणाची पहिली चळवळ आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब, मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष, यांनी त्या ठिकाणी सुरू केली. प्रवीणदादा गायकवाड असतील, अहमदनगर जिल्ह्याचे नेते त्या काळात संभाजी ब्रिगेडचे संजीवजी भोर साहेब असतील, संदीपजी कडलक साहेब असतील, शिवश्री सोमनाथराव नवले असतील, यांच्या सर्वांच्या बरोबरीनं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती सातत्याने आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवत आलेलो आहोत. म्हणून आज मराठा समाजाला कुठंतरी आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जरांगे साहेब त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत. संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे, खंबीरपणाने उभा आहे. या निमित्तानं आपणासमोर मराठा आरक्षणाच्या संदर्भात भाष्य करत असताना अठरा पगड जातीला बरोबर घेऊन जाणारा मराठा समाज, सर्वांच्या पाठीशी भक्कमपणाने उभा राहणारा हा मराठा समाज, मोठा भाऊ म्हणून त्याच्या खळ्यावरती सर्व जाती धर्माच्या सर्व बारा बलुतेदारांच्या पाठीशी हा मराठा भाऊ तुमचा राहिलेला आहे. म्हणून या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे, आज कुठेतरी अतिशय दयनीय अवस्था या मराठा समाजाची झालेली आहे. म्हणून कुठेतरी त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, अतिशय दयनीय अवस्था. मराठा समाज हा मुख्यतः शेती करणारा शेतकरी समुदायातील हा समाज आहे. महाराष्ट्रातील निम्मा भाग हा कुणबी म्हणून गणला गेला, परंतु इंग्रज राजवटीमध्ये महारा निम्मा महाराष्ट्र त्या ठिकाणी कुणबीचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी मिळत नाही. त्या लोकांची अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी आपणा सर्वांना पाहायला मिळते. म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना अठरा पगड जातीच्या सर्व भावांना माझी नम्रतेची विनंती आहे, इतर कुणाच्या ताटातलं खाणारा हा मराठा समाज केव्हाही नव्हता, आजही नाही. कुणाच्या ताटातलं या ठिकाणी मला या निमित्ताने सांगायचं आहे, मराठा समाज हा तुमच्या ताटातलं मागत नाही, वेगळं आरक्षण माझ्या भावांना त्या ठिकाणी मिळावं ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. मी वयाच्या पंचवीस वर्षापासून मराठा आरक्षणाच्या चळवळीत पांढरी पुलावरती त्या ठिकाणी हवा छोडो आंदोलन असेल, त्यावेळी मी akole तालुका अध्यक्ष असताना त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती अतिशय मोठ्या स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात छेडलं. तदनंतर आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना शिवनेरीवरती त्या ठिकाणी संघर्ष झाला आणि अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्यांचं हेलिकॉप्टर त्या ठिकाणी त्या आंदोलनाच्या दरम्यान फुटलं गेलं. त्या ठिकाणी गदारोळ झाला. मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. आम्ही दरीमध्ये इकडे तिकडे अस्ताव्यस्त त्या ठिकाणी मराठा समाज झाला आणि तात्पुरतं जे जी सिच्युएशन आहे आजही अंगावरती काटा येतो, अशी दयनीय अवस्था मराठ्याची नेहमीच झालेली आहे. आंदोलन आजकालचं नाही, कित्येक वर्षापासून मराठा समाज त्या ठिकाणी आरक्षणात आरक्षण मागतोय, कुणाच्या ताटातलं तो मागत नाही. परंतु ज्यावेळी मराठा समाजाचा एखादा मुलगा त्या ठिकाणी शिक्षण घेत असेल, त्याचवेळी इतर लोक ज्यावेळी शिक्षण घेतात, आरक्षण असलेली लोक शिक्षण घेतात, कितीही टॉपर असला तर माझा बांधव, माझा मुलगा त्या ठिकाणी तो त्या परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून राजकीय आरक्षण आम्हाला नकोच आहे. मुळात आम्ही राजकारणात आहोतच, आम्ही त्या ठिकाणी निवडून येतोच आहे. परंतु या निमित्ताने मला सांगायचं आहे, मराठा समाजाला राजकीय आरक्षणाची तशी आवश्यकता आपण सर्वजण म्हणाल, आजही राज्यावरती आपले आमदार किती आहेत, खासदार किती आहेत, परंतु ते म्हणजे संपूर्ण मराठा समाज नाही. अतिशय गोरगरीब कड्या कपारीतील माझा मराठी बांधव त्या ठिकाणी आज आरक्षणाची आर्त हाक देतोय. या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे, त्या मराठा समाजाला कुठेतरी काहीतरी मिळण्याची वेळ या निमित्ताने आलेली आहे. म्हणून काही त्या ठिकाणी बांधव आमचे विक्षिप्तपणाने काही टिप्पण्या त्या ठिकाणी करतात. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, ज्यावेळी तुम्हाला काही मिळण्याची वेळ येते, ओबीसी बांधवांना मला सांगायचं आहे, या ठिकाणी मी एवढा तत्वज्ञानी नाही, परंतु आम्हाला सातत्याने वाढ वडिलांनी त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. या संपूर्ण बहुजन समाजातील, या सं सर्व जातीतील, जाती धर्मातील माझ्या बांधवांना त्या ठिकाणी सांभाळून घ्यायचं आहे. म्हणून आम्ही कुणाच्या ताटातलं आरक्षण आम्हाला नकोच आहे. मुळात आता कप्प्याची ताटं येतात, हा कप्पा तो कप्पा तो कप्पा अशा पद्धतीनं कुठेतरी मराठा समाजाला काहीतरी मिळावं ही प्रामाणिक भावना मराठा समाजाची आहे. याआधी कित्येक सरकार आली, परंतु शेवटी आरक्षणाचा प्रश्न हा कोर्टात जातो, तिथे भिजत घोंगडं पडतं आणि पुन्हा एकदा आरक्षण हे कोर्टाच्या चौकटीत टिकत नाही, अशी अवस्था आजपर्यंत झालेली आहे. प्रयत्न सर्वांनी केलेले आहे. आत्ता देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, त्यांनी याआधी मराठ्यांना आरक्षण दिलं, ते टिकवण्यासाठी प्रयत्न केलेत. फडणवीस साहेब निश्चितपणानं मराठ्यांचा ही आर्तहाक ऐकतील आणि ते आरक्षण या ठिकाणी मराठ्यांना देतील. जरांगे साहेब त्या ठिकाणी मराठ्यांचं प्रतिनिधित्व करतायत, नेतृत्व करतायत. माझं या सर्व मंडळींना सांगणं आहे, मी इतका मोठा नाही, त्यांना सांगण्याइतपत किंवा सल्ले देण्याइतपत मोठा नाही, परंतु राज्यकर्ते आहेत, त्या खुर्चीची गरिमा आहे. आपण त्या ठिकाणी त्यांच्याबाबत व्यवस्थित बोललं पाहिजे, चांगल्या पद्धतीच्या टिप्पण्या त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. आणि हे आरक्षण अभी नहीं तो कभी नहीं अशी अवस्था झालेली आहे. कित्येक वर्ष भिजत घोंगडं पडल्यामुळं तमाम मराठा बांधवांना आता कुठेतरी आशेचा किरण आदरणीय जरांगे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिसतोय. अध्यक्ष म्हणून मराठा जी समिती झाली त्या समितीचे अध्यक्ष आदरणीय विखे साहेब, राधाकृष्णजी विखे साहेब त्या ठिकाणी आहेत. याआधी कित्येक समित्या झाल्या, कित्येक कमिट्या झाल्या, प्रत्येकाने सर्वतोपरी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. परंतु आता कुठेतरी ही आर्त हाक, शेती उद्ध्वस्त झाली, शेतकरी उद्ध्वस्त झाला, या ठिकाणी निसर्ग साथ देत नाही, गोरगरीब मराठ्यांची मुलं त्या ठिकाणी शिकवायची कशी असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला असताना कुठेतरी शेतकऱ्यांना, मराठा बांधवांना रिलीफ मिळावी म्हणून आत्ता मराठा आरक्षणाची नितांत आवश्यकता आहे. सातत्याने या प्रश्नावरती लढत आलेलो आहोत, आजही लढतो आहोत. कुठेतरी वेगवेगळे स्टेज असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, परंतु माझं एकच म्हणणं आहे, या ठिकाणी मराठ्यांच्या सर्व संघटना यांनी एकजुटीनं या ठिकाणी आता जरांगे साहेबांच्या पाठीशी उभं राहून कुठेतरी या मराठा आरक्षणाच्या विषयावरती पुढे जाण्याची आवश्यकता आहे. फडणवीस साहेबांना विनंती आहे, या गोरगरीब मराठ्यांची आर्त हाक आपण ऐकाल आणि आत्ता जे जरांगे साहेबांच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी आंदोलन चालू आहे, याला सर्व संपूर्ण मराठा बांधवांच्या वतीनं, सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं, सर्व कुणबी बांधवांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आत्ता मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठा मागे हटणार नाही ही ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.